एका टोकाला संगम महीश्द, महीश्द या ठिकाणी महेश कार्यक्रम केला आहे या कार्यक्रमासाठी बराच वेळ मलाही माहिती आहे पुढे संपलाय परंतु जाहीर मेळावा जाहीर बैठकी पहिलीच आहे याच्या आधी दोन बैठका झाल्या परंतु त्या ठराविक लोकांमध्ये ठराविक पदाधिकाऱ्यांमध्ये झाल्या होत्या आणि हा घेण्याचा हेतूच आहे की आता जी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक येणार आहे या निवडणुकीमध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये आपला झेंडा लावला पाहिजे आपला म्हणजे स्वाभिमानी विचार करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आपण बघतोय की देशामध्ये आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे आणि या सरकारनं जी कामं केली आहेत म्हणजे आपण बघतोय आता संगम मधला रस्ता असू द्या म्हणजे असे कॉन्क्रीटचे रस्ते या तालुक्यामध्ये पाच सहा रस्ते हे आपल्याला ह्याच्या आधी कधी बघायला मिळालं नव्हतं हे नरेंद्र मोदींच्या सरकारनं केलेलं काम आहे पीएम किसान योजना हो असेल राज्याची लाडकी बहीण हो योजना असेल किंवा आपल्याला शेती सोलरसाठी कुसुम योजना हो असेल अशा कितीतरी योजना हो आहेत नमो शेतकरी योजना हो आहे अशा कितीतरी योजना ह्या सरकारनं ह्या तालुक्यातल्या ह्या राज्यातल्या जनतेसाठी लाडक्या बहिणीसाठी शेतकऱ्यांसाठी केलेला आहे आणि या योजनेचा लाभ काळाकाळात प्रत्येक माणसापर्यंत पोहोचतोय हा लाभ प्रत्येक ठिकाणी पोहोचला पाहिजे यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केला पाहिजे आणि म्हणून या योजनेच्या माध्यमातून लोकांनी आपल्या बरोबर म्हणजे महायुती बरोबर आलं पाहिजे आणि सर्व मित्र पक्षांबरोबर आलं पाहिजे असा सगळा आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे खर तर बोलायचं भरपूर होत पण थोडीशी वेळेची मर्यादा आली हरकत नाही म्हणजे आपण बघितलं असेल पहिलगाम हल्ल्यानंतर आपल्या केंद्रातल्या सरकारनं जे सगळे पाकिस्तान मधले दहशतवादी तळद्वस्त केले जगामध्ये आपली प्रतिमा तयार झाली आणि अशी प्रतिमा पूर्वी काय व्हायचं नेहमीच हल्ले व्हायचे बॉम्बस्फोट व्हायचे पण आपण फक्त निषेध करायचं पुरावे द्यायचे पण यावेळी तसं नाही झालं मोदी पाहिल्यापासून मोदी सरकार आल्यापासून आपण त्याला उत्तर द्यायला लागलो प्रत्युत्तर द्यायला लागलो आणि जग सुद्धा आता बरो आपल्या बरोबर आहे जगाने सुद्धा आपली शक्ती मान्य केली आणि म्हणून अमेरिकेने निर्बंध लादून सुद्धा आपण वागलो नाही रशिया चीन भारताची एकत्र युती झालेली आहे आणि त्याच्यामधून आपण आपला देश पुढे कसा जाईल आपल्या लोकांना फायदा कसा होईल हेही सगळे प्रयत्न चालू आहे आता विषय तालुक्याचा कारण आपल्याला इच्छा तालुक्याच आहे कारण बऱ्याच जणांनी माझा उल्लेख केला चांगले हेतून नाही केला वाईट हेतूनच केला कारण मीच आणले मीच आणले त्याची फळ बघतोय आपण सगळ्या असा सगळ्यांचा हेतू होता काय चूक नाही तुमची ही चूक मला मान्य आहे माझ्याकडून झाली परंतु तुम्हाला एक सांगतो काय <laughs> <laughs> <मांने खेड़ा> <laughs> दोन हजार चौदाच्या विधानसभेला जानकरांचा आपण अर्ज छन्नीमध्ये अर्ज बाद झाला ऐनवेळी माळशे मधून अनंत खंडागळे ज्यांचा कोणा संबंध नाही काय नाही काय नाही त्या सात आठ दहा पोरांनी त्यांनी अर्ज भरला होता अपक्ष म्हणून आपण त्यांना ऐन वेळी स्वीकारला अपक्ष असल्यामुळे चिन्ह पाहिजे ते मिळालं नाही चिन्ह मिळालं कोल्हापूर चप्पल सोळाव्या नंबरला मतपत्रिकेत ते होत फिकट दिसायला तरी सुद्धा एकाहत्तर हजार मतं मिळाली होती किती मत मिळाली होती एकाहत्तर हजार पाच वर्ष परत थांबावं लागलं आम्ही विचार करायला सगळेच करायला लागलो चेअरमनचं कॉन्फिडन्स तुम्हाला माहिती आहे उत्तम कॉन्फिडन्स काय असतो ते आता काय होत आहे काय करू नका लगेच होत आहे काय असं म्हणतात पण पाच वर्ष जाते म्हणून मीच म्हणजे मी खर तर श्रीकांत मागे लागतो भारतीयांच्या की आम्हाला पडले सत्तेत होती ताकदवार होती काही करून करत होती आणि परत पाच वर्ष घालवायची म्हणजे थोडं काळ नाही म्हणून त्यांच्या माग मी किमान सहा महिने होतो जर पंधरा दिवसाला जायचो जा आणि त्यांना मनाचा आम्हाला उमेदवार द्या आणि एकदा करकमला दे विजय करकम बघायला करतो डी सी बँके ताब्यात घेतला म्हणून जाताना परत म्हणला होते उमेदवार द्याय की तेवढे का आम्हाला कोणीतरी ऐनवेळी राम आहे की म्हणजे म्हणले या म्हणले मुंबईला तुमची भेट घालून देतो तुम्हाला कसा वाटतोय बाबा मी म्हणलं आम्हाला पूर्वी द्यायच्या कसा वाटतो आम्हाला उमेदवार पाहिजे भाजपचा पाहिजे भाजपची यंत्रणा येईल भाजपची सगळी व्यवस्था होईल सभा लागतील उमेदवार नाही ना, ना तुम्ही मुंबईला या एकदा म्हणले सहाव्या मजल्यावर महिला कार्यालय तिथे गेलो त्यांची भेट घालून दिली त्यांना तालुक्यात आणलं काय म्हणून आणायचं तर त्यावेळी विस्तार कुर्डवाडीला आम्ही सहविस्तारक म्हणून आणलो सहविस्तारक म्हणून आणलं साधारण एक दीड वर्ष तालुक्यामध्ये फिरवलं म्हणजे एकदा संजय देश वाढदिवस त्या जनसेवा हॉटेलच्या शेजारी करायच होता आणि ती करताना रामभरात दोन खुर्च्या आणले एक मला आणि एक संजयला आणि ती पाडतो त्याला राग आला पाडतो त्यामुळे दोन खुर्च्या आणला ते मला तुम्हाला काय झालं मला रामभर काय माहिती पाडतो त्या कोणाची काय म्हणलं म्हणलं रामबाव पाडतात सांगितलं चार पोरं लागली कडेने फिरायला त्याचा वाढदिवस होई केक कापून हे होई परत आली चार पोर लागली फिरायला कडेने महाराष्ट्र मध्ये मी ओळखलं की रामबाब साडीच पोरं आली ती रामभोर गाडीत घातलं निमगावला आणलं जेवायला घातलं रात्री उषा किंवा सकाळी त्याला परत रूमवर पोहचवलं अशा परिस्थितीमध्ये आपण रामभावा आणलं तालुक्यात फिरवलं सगळ्यांची ओळख करून दिली पण ज्यावेळी आणताना श्रीकांतजी माझ्या समोर म्हणले होते आम्ही राम म्हणलो होतो की उत्तमराव फॉर्म बाद झाला तर तुम्ही सम पहिला उमेदवार हे उत्तमराव नाही श्रीकांतजी मला तिथला नाही असत की हक्क उत्तमरावचाच आहे पण जर अडचण आली तर राम तुला संधी तुला पाठवतो हो याचा अर्थ तुला तिकीट आहे असं अजिबात नाही पहिलं उत्तम राव नसेल तर तू पण लोकसभेला चित्रच बदललं लोकसभेला माहिती भाजप भाजपमध्ये आले आणि माहिती पडला शब्द दिला होता की तुमच्या पसंतीचा उमेदवार विधानसभेला लोकसभेत तर म्हणजे होते आणि म्हटलं तुम्ही लावून धरला उमेदवार मला ते कसे म्हटले पवार काका आमचे डॉक्टर ठरवलं डॉक्टर ठरवलं हलक्या बाजूला खरं इथेच मोहिते पाटलांनी डॉक्टरच गाडला होता परंतु श्रीकांती मार्फत सगळ्यांनी प्रयत्न केले आम्ही तिकडे के द्या पुढे काय झालं तुम्हाला माहिती आहे मोहिते पाटलांची चार तारखेला फॉर्म भरत शेवटची तारीख होती चार तारखेला सकाळी आठ का नऊ वाजता रामभाऊ पहिल्यांदा शिवरत्न बंगल्यावर गेले त्यावेळी त्यांना शिवरत्न बंगला माहीत झाला तोपर्यंत रामभाऊ या आपल्या सगळ्यांमध्येच विरोधकात असतो आमदार झाले सव्वीसशे मताने झाले ती किमान पंचवीस हजार मतांनी झाला तर माझ्यावर तर राग गेला असता आज मी उत्तम माणस त्यावेळी म्हणत होती तुम्ही एकटं आलास तरी उचलत होता सव्वीस त्यामुळे केवळ तुम्ही झालं तुमच्या त्यांचा राग म्हणून माझ्यावर आहे परंतु त्यांचा आर्ज रद्द होतोय माहीत होतं रद्द होईल माहीत होतं म्हणून रामला आणतो ठीक आहे बाकी सगळं काय बोलायची गरज नाही आता तालुक्यात तुम्ही काय झालंय बघितलंय कसं झालं हे बघितलंय आणि काय लोक बघतायत म्हणजे खर तर मग सुभाषांचा उल्लेख केला वाटतं सतीशने तुम्हाला एक सांगतो म्हणजे ज्यावेळी रवीकाचा वाळीनगरच्या पुढं खून झाला त्यावेळी रविकाका दत्ता सगळी सुभाषणांच्या बरोबरची सुभाषणांची खास कार्यकर्ती होती अडचणीत काम करणारी तळागडातली माणसं होती त्यावेळी रात्री दहा वाजता सुभाषांना मोटरसायकल वर इथं आले होते हे धाडस कसे येतो ज्या भागामध्ये खून झाला त्यावेळी एवढे दहशतवादी तालुक्यामध्ये तरी सुभाषांना मोटरसायकल घेऊन आले होते तो अगंच मोटरसायकल इथं आली हे धाडस कधी येत ज्यावेळी तुम्ही निष्कलंक असता ज्यावेळी तुम्ही फक्त समाजसाठी चांगलंच काम केलं असेल ज्यावेळी तुम्हाला जरा सुद्धा मनात भीती नसेल माझ्याकडून हल्ला करेल वार करेल मारेल मला ज्यावेळेस तुमचं चांगलं काम असेल तेव्हाच हे धाडस येत आणि ते सुभाषांकडे होत धाडस कारण सुभाषांना निष्कलंक होते पाय न देणाऱ्या वृत्तीच ठीक आहे राजकीय अंत नव्हतो पण सुभाषांना सगळ्या प्रामाणिक निष्कलंक माणूस नव्हताच तालुक्यामध्ये आणि म्हणून लोकांना आजही सुभाष आणंद सांगते नेता कसा असावा तर असं निष्कलंक आता मात्र कुठल्याही नेत्याला महाग पाय गाडी घ्यायची फिरता येत नाही ते कशाला तालुक्यामध्ये राजकीय विरोधक म्हणून आम्ही काम केलं म्हणजे मला माहिती आहे त्या कमांडर गाडीला स्पीकर लावायचो गाडी तर आम्ही यायचो प्रचाराला समजा संघ मध्ये प्रचार आला एकाला गाडी उभी करायची खाली होत राहायचं आणि बोलायला सुरुवात करायची आपला माईक घेऊन एक माणूस जवळ येत नव्हतं रस्त्या कडक एकदम माणसं असं जे लांब लांब माणसं उभा राहायची जवळ सुद्धा येत पाणी चाहत सोडून त्या पत्तर नसायचा म्हणजे अशा सुद्धा आम्ही सगळ्या भागामध्ये वापरे वापर्या गाव लावून ती गाव इकडून त्यावेळी त्या भागात प्रचार केलाय परंतु आम्हाला कुणी अडवायला आलो नव्हतं आता जे प्रकार झाला ना राजकीय झालेला प्रकार ही वेळ का तुमच्या पायाघाची वाळूच सरकली का अशी महेशने सांगितले शेजारचं कार्यालय ठरवलं होतं त्या का तुम का। तुम कार्यालयाला तुम्ही ही काय वेळ आली तुमच्यावर तालुक्यातल्या किती लोकांना फोन केला जाऊ नका घ्यायला तर तुम्ही माझे विरोध आणि ही कुठली पद्धत ही भाजपची आहे शिवसेनेची आहे जे आहे तालुक्यातले आहेत आणि तरी तुम्हाला भीती वाटते आणि मी म्हणजे कोण तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयात कधी गेला होता का त्या कार्यालयात प्रत्येक केवीवर मागच्या बादल स्टिकर लावले मोठे मोठं आणि तिथं काय लिहिलंय प्रथम राष्ट्र नंतर पक्ष शेवटी मी याचा अर्थ सगळ्यात पहिलं देशावर प्रेम नंतर पक्षाचा विचार करू आणि सगळ्यात शेवटी काय राहिलं तर आपल्याला इथं मात्र उलट आहे प्रथम मी नंतर मी आणि शेवटी सुद्धा मीच पक्ष नाही म्हणजे कुठली विचार असेल ही भाजपची विचारसरणी अजिबात नाही कारण भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही काम केले मला परवा एक निरोप दिला अव काय तुम्हाला तिकीट देऊ म्हणजे देऊ की तुम्हाला तिकीट अरे देऊ की म्हणजे कोण अरे देणार तुम्ही कोण हा तालुका आमचा लोक आमचे पक्ष आमचा आम्ही पक्षाचे आम्हाला पार्टी आहे ना तिकीट द्यायला तुम्ही कोण देणार असं बऱ्याच जणांना आम्ही दाखवल्या म्हटलं तीन चार सतीश तीन चार माणसं कमी आता कमी होणार नाही उलट घ्या चुकल्या सगळं वाटणार लोकांना माहित नव्हतं की तालुक्यामध्ये अशा पद्धतीचा असंतोष आहे लोकांना माहित नव्हतं आता लोकांना स्पष्ट झालंय जाहीर झालंय पुढच्या वेळ ह्याच्या किती पण गर्दी होते आपण बघा पुढच्या वेळी निमगवलाय ना निमगावला गर्दी बघा किती कारण ह्या तालुक्यामध्ये आम्ही काय आयको कोणाकडून आलो नाही कोणाच्या आयत्या जीवावर राजकारण करत नाही जेवढं तुमचं वय आहे तेवढं आमचं राजकीय जीवनातला अनुभव आहे आम्ही तेवढा संघर्ष करून इथपर्यंत आलोय आमचा दोन पिढ्यांनी संघर्ष केला ह्या तालुक्यातला के दोन पिढ्यांनी संघर्ष केलाय थोडा थोडा का नाही केला दोन पिढ्या संघर्ष करून आम्ही टिकून राहिलो सगळी मिळून ह्याच्या पाशवी शक्ती होती विरोधामध्ये त्याच्या आधी सगळी सत्ता एका बाजूला होती सगळ्या संस्था एका बाजूला होत्या सगळे एका बाजूला होती आता कायच राहिलं नाही सगळं झालंय झालाय तालुका तावर। शंभर टक्के मोकळा आहे आणि अशा वेळी तुम्ही अशा पद्धतीनं धमके देत असला कोणाला दम देत असला अधिकारी पाठवत असला पोलीस पाठवत असला काय तुम्हाला मारामाऱ्या करायला लावताय तुम्ही मला पुरुष एका कामासाठी गेलो होतो त्यावेळी एका पोलिसांनी मला बाजार घेऊन सांगितलं मी त्याला सांगा म्हणजे काय झालं म्हणजे दोन वाली गाडी घेऊन फिरते दोन नंबर वाली लागते म्हणजे नाही पडद्या मागं लागतात कि ते मात्र बरोबरच आहे गाडी हे मला पोलिसांनी सांगितली म्हणजे अशा पद्धतीनं ना ह्या नालक्याला चुकीचं वळण लावायचा प्रयत्न होतोय मला शिवा तुमचं काम केलंय अरे तुम्हाला काम करायला आमदार केले नाही तुम्हाला काम करायला आमदार कोणी केलं या तालुक्याने केलं आम्ही केलं आणि म्हणून तुम्ही काम करू शकता तुम्ही नसता आमदार किती करताय लोकांना समजून आता वर्षभरात लोकांचा अनुभव आहे हो आश्वासन दिलेली किती पूर्ण झाले किती होत आहे सगळं माहिती ना लोकांना त्यामुळं अशा भामात राहू नका हा तालुका प्रचंड अडचणीत काढलाय प्रचंड लोकांचा ऊस जात नव्हता दूध जात नव्हतं सोसायटी कर्ज मिळत नव्हतं अशा अडचणीत नव्हतं टिकून राहिला लोकांनी पर्याय शोधले जाऊन ते रमेश पाटील तिथं जाऊन ते शिंदे साहेबांना गाठवतेरंगाडम सुभाष शिंदे सुभाष शिंदे ना गाठवते एरंगाडम होते डीडीआर या डेअरीला त्यावेळी दूध डेअरी काढल्या होत्या पतसंस्था काढल्या लोकांनी पर्याय शोधले त्या भागात लोकांनी इकडे ऊस घालव मायनिंग ऊस घालवला लोक दबत नाही गैरसमजत असाल तर दूर करा गैरसमज की लोक दम दिल्यानं थांबते अधिकाऱ्यांमार्फत दमतो पोलिसांमार्फत दमतो अजिबात यातलं काहीही यशस्वी होणार नाही ज्याला काही अपेक्षा आहे चिरीबिरीची तेवढच थांबत दुसरं कोणीच थांबणार नाही दुसरा, दुसरा स्वाभिमानी माणूस थांबणार नाही आणि म्हणून आम्ही ह्या मेळाव्याला स्वाभिमानी कार्यकर्त्यांचं मेळावा येऊ नाव दिलंय त्याचा अर्थ असा आहे जे जे स्वाभिमानी आहेत ते सगळे बरोबर आले आणि ते ते सगळे बरोबर राहणार मी मित्र काही सांगत नाही बाबा माझं स्टेटस ठेवा तिकडं माझं स्टेटस ठेवा माझं स्टेटस ठेवा माझं स्टेटस मेन्शन करा आणि काय आणि ती सांगायची तुम्ही लोकांच्या हृदयात असायला पाहिजे तुम्ही लोकांच्या निलामध्ये असायला पाहिजे माझं स्टेटस ठेवा हे सांगता कसे आणि आपली संस्कृती काय आहे मग म्हंटल तुम्ही एका दिवसात मला माहिती फाटल्यानं स्वीकारला आम्ही त्याच्या दिवसा एक वर्ष स्वीकारलं तुम्हाला आमदार केलं आपली संस्कृती आहे की ज्याची खावी पोळी त्याची पण टाळी मात्र खाल्ल्या घरचंच पुढच तुम्हाला माहिती आहे वासं बघायचं पुढचं माहिती आहे अशी परिस्थिती आहे पण ही परिस्थिती ह्या तालुक्यातली नाही की मग सगळ्यांची उल्लेख केला ना सगळी परिस्थिती हे सगळे संस्कार हे सगळे बाहेरून आहेत आणि म्हणून मला काय सांगितलं सरकार तुम्ही जर ह्या मेळावा गेला तर माझ्या विरोधात आहे अरे आम्ही तुमच्या विरोधात आहे भाजपच्या विरोधात आहे आम्ही भाजपचे आहे आम्ही युतीचे आहे सगळे त्यामुळे तुम्ही तसं काय समजू नका आणि जेणे जेणे लोकसभेला विरोधात काम केलं ज्यांनी विधानसभेला विरोधात काम केलं तुम्ही त्यांना भाजपचे पदाधिकारी केले तुम्ही त्याला मंडळाध्यक्ष केले का फक्त तो, तो माझा भाट असला पाहिजे मी बस म्हणजे बसतोय का मग त्याला पदाधिकारी तो भाजपचा कार्यकर्ता नसला तरी चालेल पण भाट पाहिजे असं नाही चालत छोटाचा छोटा माणूस असू द्या त्याचं सुद्धा ऐकलं पाहिजे त्याचं काय म्हणणं आहे ते ऐकलं पाहिजे ते तुम्ही ऐकत नाही आणि मला तरी उल्लेख केला की अधिकारेकडून हप्ते घेतात हे ते घेत मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो म्हणजे मला चांगलंच बरेच माहिती उदाहरण एकच उदाहरण सांगतो पंढरपूर तालुक्यामध्ये आपल्या तालुक्यातल्या कोणाचा तरी गांजा पकडला तिथल्या पोलिसांनी पकडला राज्या दहा मिनिटामध्ये पोलिसांनी पकडल्यावर काय पोलीस त्यांच्या स्टाईल त्याला बोलली काय बोलायच्या भाषेत काय असेल ती बोलली दहा मिनिटात फोन आला माझा कार्यकर्ता गाडी सोडून द्या दिली सोडून गाडी परत फोन आला तू त्याला असं का बोला तसं का बोलला हा म्हणला साहेब तुम्ही सांगितलं गाडी सोडते मी कोणा सुद्धा दाखल केला नाही तू त्याला असंच का म्हणला ती भेटायला आला म्हणल्या अण्णा सुरू मला माहिती आहे भास्कर कस गावले मला त्यानेच फोन करून सांगितलं मी त्याला घेऊन दिलं बांगल्यावर भेटता भेट नाही म्हणले दोन तास दारात उभं राहिले ते पिहाय आले म्हणले स्वतः भेटल्यावर काय अजिबात नाही तुझी बदली तुझी बदलीच करायची आणि बदली करायची नाही तर माऊली हळले कोणतर पैसे आणणार त्यांच्या पाच लाख मागितले आणि तरी बदली मला नाही बदली पाच लाख देत नाही माझी बदली झाली हरकत नाही त्याची बदली केली आणि नुसती बदली नाही केली मला हा केस परिचारक मार्गाने पण सांगितले पत्रिके द्यायला गेलो माझ्या पत्रिकेच्या वेळी मला म्हणले तुमच्या अंदर झालं पुढच आमच्यावर पोलिसांच्या बदल्या करते हप्ता देत नाही म्हणून म्हणजे काय आपले प्रतिज्ञा विजय कुमार देशमुखांकडे आम्ही गेलो तो लोकसभा नंतर कसलं पार्सल दिलं आमच्या सगळे भांडण लावून गेलं म्हणले निवडणुकीला आलं सगळे भांडण लावून गेलं म्हणलं काय तुम्ही कसं काय स्वीकारलं आम्ही स्वीकारले म्हटलं तर काय म्हणले झाले ते झालंच म्हटलं आमच्याकडे तेव्हा तुम्ही लय भाजपचे प्रेमी आहे म्हणून सांगता तुम्ही स्टेटस टाकता फोटो टाकता देवेंद्र फडणवीस जवळचा आहे काही कारण म्हणायचं काम करता की नाही कल सीएम ला फोन लगेच कॉल करतो सीएम ला फोन घ्यायचा तिकडे कोण साहेब परत नाही नाही साहेबांना सांगा ते अधिकारी करतोय असं असतोय पी एल नसतोय देवेंद्र फडणवीस पण नाही पण हप्ते गोळा करायसाठी ही पद्धत आहे याच्यामुळं भाजप बदनाम होतोय त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस बदनाम होत आहे पक्षाला बदनाम करायचा कार्यक्रम इथं चाललाय आणि भाजप खरच प्रेम होत तुम्ही पाच वर्षात माळशिरस मध्ये भाजप कार्यालय आहे ज्याचं उद्घाटन देवेंद्र देवें फडणवीस देवें यांनी केलं एकदाही कार्यालय पाच वर्षात एकदाही किंवा पाच वर्षात एकदाही वर्षा, भारतीय जनता पार्टीची बैठक घेतली आहे बरेच विषय आहे नंतर बोलू तुमच बघितलं पाहिजे त्यामुळं पुढच्या वेळ आहे जावा विषय त्यामुळं ह्या तालुक्याला चुकीचं ओळख राहत नाही ह्या तालुक्यामध्ये